तर सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे भगवान श्री विष्णूंचे दशावतारी मंदिर आळंदी या ठिकाणचा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, पहिला अवतार आहे तो मत्स्य, दुसरा अवतार आहे वराह, तिसरा अवतार आहे वामन म्हणजे बळीराजा, त्यानंतरचा अवतार आहे प्रभू श्रीरामांचा, त्यानंतर पुढचा अवतार आहे बुद्धांचा, नंतर भगवान श्री कल्कीजींचा. भगवान श्री विष्णूचा दहावा अवतार कल्की जो आहे हा मानवी अवतार मानला जातो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. नंतरचा अवतार भगवान श्री कृष्णाचा, त्यानंतर जो आहे परशुरामांचा, त्यानंतर नरसिंह आणि कच्छ अवतार. अशी सुबक भगवान विष्णूंची दहा अवताराची मूर्ती या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रभू श्रीरामांच्या मूर्त्या खूप देखणे आणि सुंदर आहेत. तसेच बालगोपाल कृष्णांची व महालक्ष्मी माताची या ठिकाणी खूपच छान प्रकारे मूर्ती आहे.